इथे बघू शकता गुळांबा छान तयार झालेला आहे, अगदी रसरशीत असा गुळांबा तयार झालेला आहे आणि कलरही अगदी सुरेख आलेला आहे. मी या व्हिडिओमध्ये पूर्ण टिप्स सांगितलेल्या आहेत की गुळांबा बनवण्यासाठी कोणती कैरी वापरायची आहे, त्यानंतर गुळांबा बनवताना कशा पद्धतीचं भांडं वापरायचं आहे, गुळांबा तयार झाला आहे हे कसं ओळखायचं, हे गुळांबा वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी गुळांबा रेसिपी शेअर करणार आहे. इथे मी 5 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी घेताना अशा पद्धतीने घ्यायची, जास्त कोवळी कैरी नाही घ्यायची, नाहीतर गुळांबा खराब होतो. अशी पकलेलीच कैरी घ्यायची आहे. ही कैरी मी सुरुवातीला पाण्याने स्वच्छ धुतली, त्यानंतर एका सुती कापडाने पुसलेली आहे. त्यानंतर थोडा वेळ फॅन खाली ठेवली होती, जेणेकरून याचं पूर्ण पाणी निघून जाईल. गुळांबा बनवताना जी आपण कैरी वापरतो त्याला अजिबात पाणी राहून द्यायचं नाही, नाहीतर मग गुळांबा खराब होतो. आता काय करायचं आहे आपल्याला, यातली कैरी घेऊन कैरीचा हा देठाचा भाग असतो तो कट करायचा, कारण तर इथं रुचिक असतो, त्याच्यामुळे देठाचा भाग कट करायचा आणि याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण कैरीची साल काढून घ्यायची. इथे बघू शकता अशा पद्धतीने कैरीची साल काढलेली आहे. आता ह्या ज्या राहिलेल्या कैरी आहेत त्याचीही मी अशाच पद्धतीने देठ काढून त्याची साल काढून घेते. सर्व कैरीची साल काढून घेतलेली आहे, अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता या सर्व कैरी आहेत त्या किसून घ्यायच्या आहेत. इथे मी किसण्यासाठी किसणी घेतलेली आहे आणि एक कैरी अशा पद्धतीने सोललेली घेतलेली आहे. तर ही मोठी साईड आहे, इथून छान कैरी किसली जाईल. आता मी कैरी किसून घेते.
सर्व बाजूनी कैरी किसून घ्यायची आहे, अशी फिरवून फिरवून कैरी किसायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी कैरी किसलेली आहे आणि ही जी कुई आहे कुईचा सगळा गर काढून घेतलेला आहे. आता ही कुई आहे ती आपण टाकून द्यायची आहे आणि ते बघू शकता मस्त अशी लांब सडक कैरी किसलेली आहे. अशा पद्धतीची कैरी किसली म्हणजे गुळांबामध्ये खूप छान दिसते. आता शिल्लक राहिलेल्या ज्या कैरी आहेत त्याही मी अशाच पद्धतीने किसून घेते. इथे मी सर्व कैरी किसून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान किस तयार झालेला आहे. आता आपण गुळांबा बनवायला घेऊया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. गुळांबा बनवताना शक्यतो स्टीलचं भांडं वापरायचं आहे. जर स्टीलची कढई नसेल आणि स्टीलचं पातेलं असेल तर स्टीलचं पातेलंही यूज करू शकता. तर माझ्याकडे ही छोटी कढई आहे, तर मी बॅचमध्ये गुळांबा बनवणार आहे वेगवेगळ्या बॅचमध्ये. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल एकदम तर एकदम तुम्ही गुळांबा बनवू शकता. इथे मी या वाटीने गूळ आणि कैरी दोन्ही मोजून घेणार आहे. तर इथे मी 2 वाट्या कैरीचा किस घेतलेला आहे. इथे बरोबर 2 वाटी कैरीचा किस घेतलेला आहे. आता याच वाटीने मी गूळही घेणार आहे. 1 वाटी किसलेल्या कैरीसाठी इथे मी 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना नेहमी आपण अशाच कलरमध्ये घ्यायचा आहे, थोडासा केसरी कलर असेल त्या कलरमध्ये घ्यायचा आहे. एकदम डार्क चॉकलेटी कलर असतो त्या कलरचा गूळ नाही वापरायचा. आता इथे मी 1 पाऊण वाटी गूळ ओतलेला आहे. इथे आता बरोबर 2 पाऊण वाटी गूळ झालेला आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे. याच्यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकत आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. गूळ आणि किसलेली कैरी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे.
हळूहळू गूळ आहे तो वितळायला चालू होतो आणि गुळाचं पाणी तयार होतं. गुळांबा बनवताना शक्यतो जाड बुडाची कढई वापरायची आहे, म्हणजे गुळांबा खाली लागत नाही. इथे बघू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी आहे ते आपण आटवून घ्यायचं आहे. तर हे गुळाचं पाणी किती आटवायचं ते मी पुढे सांगणारच आहे. इथे आता गुळाचं जे पाणी सुटलेलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर कितपत आटवायचं आहे पाणी, त्यासाठी हे गुळाचं जे पाक आहे, गुळाचं जे पाणी सुटलेलं आहे ते थोडंसं आपण उलथन्यावर घेतलेलं आहे आणि ते हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. आता हे हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपण अशा पद्धतीने पाक चेक करून घेऊया. जर इथं एक तार तयार झाली तर पाक तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता इथे तार तयार होत आहे. तर या स्टेजला आपण गॅस आहे तो बंद करायचा आहे. इथपर्यंतच गुळांबा तयार करून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त कच्चाही नाही ठेवायचा आणि जास्तही पाणी आटवायचं नाही, नाहीतर खूप घट्ट होतो आणि जर जास्त कच्चा ठेवला तर तो वर्षभर टिकत नाही, खराब होण्याची शक्यता असते. इथे मी एक स्वच्छ धुवून परात पुसून घेतलेली आहे. आता या स्वच्छ धुतलेल्या परातीमध्ये हा तयार झालेला गुळांबा आहे तो थंड होण्यासाठी ठेवत आहे. तर इथे मोठी परात यासाठी घेतलेली आहे, कारण तर बाकीचे जे शिल्लक राहिलेला गुळांबा आहे तोही मी याच परातीमध्ये थंड करण्यासाठी काढणार आहे. तर अशा पद्धतीने मी गुळांबा आहे तो पसरवून घेते. आणि जो शिल्लक राहिलेली किसलेली कैरी आहे तीही मी अशाच पद्धतीने त्याचा गुळांबा तयार करून घेत आहे. इथे बघू शकताय सर्व कैरीचा गुळांबा तयार केलेला आहे आणि एका मोठ्या परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. अगदी छान गुळांबा तयार झालेला आहे. हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा गुळांबा वर्षभर कसा स्टोअर करायचा ते मी पुढे गुळांबा थंड झाल्यानंतर सांगणार आहे.
इथे बघू शकता हा गुळांबा आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. अगदी रसरशीत असा गुळांबा तयार झालेला आहे. कलरही अगदी छान आलेला आहे. तर हा गुळांबा आपल्याला वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं आहे, तर इथे मी एक काचेची भरणी घेतलेली आहे. ही काचेची भरणी स्वच्छ धुवून कापडाने पुसून फॅनखाली कोरडी करून घेतलेली आहे. याला थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे. पाणी जर या भरणीमध्ये राहिलं तर गुळांबा आहे तो खराब होऊ शकतो. आता हा जो थंड झालेला गुळांबा आहे तो मी या भरणीमध्ये भरणार आहे. अगदी वर्षभरही चांगला टिकून राहतो. आणि इथे बघू शकताय गुळांबा अगदी मस्त झालेला आहे आणि कलरही अगदी छान आलेला आहे गुळांब्याचा. मस्त असा रसरशीत गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरून अशा पद्धतीने गुळांबा बनवू शकता आणि वर्षभरही टिकवून ठेवू शकता. सर्व गुळांबा मी भरणीमध्ये भरलेला आहे. मी जेवढ्या प्रमाणामध्ये गुळांबा बनवला होता त्याच्यामध्ये इथे एक मोठी भरणी भरलेली आहे काचेची आणि एक छोटी भरणी भरलेली आहे. बघू शकता मस्त असा रसरशीत गुळांबा तयार झालेला आहे. कलरही अगदी छान तयार झालेला आहे. तर हा गुळांबा आहे तो वर्षभरही आपण टिकवून ठेवू शकतो आणि हा गुळांबा खायलाही healthy असतो. आपण मुलांना चपातीबरोबर रोटीबरोबर खायला देऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.